माझा आतला आवाज मला सांगतो की सगळं चांगलं होणार आहे. माझा आतला आवाज सांगतो की काही खरं नाहीये बरं का, काही होऊ शकत नाही, माझं काहीच बरोबर होत नाहीये, माझं चुकतंय, मला यशच येणार नाहीये, असा माझा आतला आवाज मला सांगत असतो. आणि त्याचं मी बऱ्याचदा ऐकते, त्याच्याकडे कायम माझं लक्ष असतं की नेमकं काय चाललंय आतमध्ये, मला काय सांगतंय की धोका आहे, पुढे जाऊ नको, अपयश येणार आहे, मला यश येणारच नाहीये. बऱ्याचदा आपला हा जो आतला आवाज आहे ना, हा आपल्याशी कायम संवाद साधत असतो. आणि असं दिसून आलंय की बऱ्याचदा स्वतःवरती आपण ना टीका करत असतो या आतल्या आवाजाच्या माध्यमातून. Inner critic, ह्याला बंद करता येतं का? नाही, ते चालू असतं, पण त्याचा उपयोग आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं. आपल्याला जर समजलं की हा आतला आवाज नेमका का आहे, त्याच्यातनं आपल्याला काय फायदा होणार आहे, ते त्याचा नेमका उद्देश काय आहे त्या आवाजाचा जो आपल्याला आत ऐकू येतो आणि बाहेर कुणालाच येत नाही, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे Sisode. आज आपण समजून घेऊ की हा आतला आवाज नेमका काय आहे. आतला जो आवाज आहे तो मला सांगत असतो की हे बरोबर आहे, हे चूक आहे, हे करू नको, इथे काहीतरी गडबड आहे बरं का. आपण बऱ्याचदा म्हणतो की मला आतून वाटत होतं की काहीतरी गडबड आहे, तो गडबड आहे दया, हे जे आहे ना, हे आतून जे आपल्याला वाटतं ते आपला inner voice आहे, इनर Critic आहे. आणि याचा आपल्याला का बरं येतो, आत-, आतून आवाज का येतो, याचा काहीतरी उद्देश आहे, म्हणून हे ही जी प्रोसेस आहे, ही जी प्रक्रिया आहे, ही होत असते. त्याचा उद्देश असा आहे की येणारे जे काही धोके आहेत ते आपल्याला कळावेत, आपण स्वतःला, अम, चुकीच्या मार्गावरती जाण्यापासून स्वतःला थांबवावं, अडचणींपासून थांबवावं, काहीतरी पुढे असुरक्षितता आहे हे जेव्हा आपल्या मेंदूला जाणवतं त्यावेळेला आपल्या आतमध्ये हे आवाज सुरू होतात. थोड्या वेळापुरते हे आवाज ठीक आहेत, हे आपल्याला फायदेशीर आहेत, पण जर का सतत असे आवाज येतील की हे चांगलं नाही, तुला जमणार नाही, हे शक्यच नाहीये, हे जर सतत सतत येत असतील आणि रिपिटेटिव्ह ज्याला आपण म्हणतो ना, तेच तेच वाक्य की जमणार नाही, येणार नाही, यश येणार नाही, असं जर होत असेल तर याचा अर्थ की ती जी टेप रेकॉर्ड आहे ना तो बंद पडलाय, ती तीच तीच कॅसेट लावतोय, म्हणजे आपण पुढे जात नाही आहोत, तिथेच आपण अडकून बसलो आहोत. ज्या वेळेला आपण यशस्वी होतो आहोत पण आपण ते यश, अ, एन्जॉयच नाही करू शकत आहे. यश मिळालेलं आहे तरी आपल्याला भीती वाटते की ठीक आहे यश तर मिळालं, पण कसं मला जमेल का, मला होईल का. म्हणजे चांगलं झाल्यावरही जर का मी त्याचा आनंद घेऊ शकत नसेल तर याचा अर्थ माझा जो इनर Critic आहे, जो, जो माझा विश्लेषण करतो आहे ना, त्यामध्ये कुठेतरी गडबड झालेली आहे. मला चांगलं दिसत नाहीये स्वतःबद्दल, स्वतःच्या, अ, क्षमतांवरती मला विश्वासच बसत नाहीये. हा थोडा कधीतरी अधूनमधून येत असेल तर त्याचा फायदा आहे, पण टेप जर तिथेच अडकलेली असेल तर मात्र अवघड आहे. नवीन काही गोष्ट करायची असेल तर मी ते टाळत असेल, मी अवॉइड करत असेल, मी पुढेच जात नसेल, मला येतं पण मी जातच नाहीये, याचा अर्थ माझी टेप खराब झालेली आहे. ही जी टेप खराब झालेली आहे ती एक जे आहे परफेक्शन. मला सगळं जर परफेक्ट पाहिजे असेल तर मात्र ही तिथेच अडकते. आणि आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की परफेक्शन असं काही नसतं आणि त्याला आपण ओव्हरकम करू शकतो. आणि ते जर समजून घ्यायचं असेल तर आपण तो व्हिडिओ नक्की बघा. दुसरं जे कारण आहे ज्याच्यामुळे आपली ही टेप अडकते ना, ती आहे गिल्ट, अपराधीपणाची भावना. माझ्याकडनं चुकलं तर, माझं काही कोणाला दुखावलं गेलं तर, हे हे जे स्वतःला सतत दोष देणं आहे, स्वतःला अपराध्याच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं आहे ना, त्याच्यामुळे आपली ही टेप अडकते. या दोन गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं की मी जे स्वतःला सांगते ते परफेक्शन मुळे सांगते आहे का गिल्टमुळे सांगते आहे, आणि ते जर माझ्या लक्षात आलं तर मी ही टेप नीट करू शकते. कारण आपला हा जो आतला आवाज आहे ना, तो आपल्याला मदत करण्यासाठी आहे, आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी मेंदूमध्ये तयार असलेली ही एक मेकॅनिझम आहे. पण ती खराब झालेली आहे हे आपल्याला कळालेलं आहे की या या गोष्टींमुळे. मग त्याच्यात सुधारणा करता येईल का? सगळ्यात पहिले जे आपल्याला करायचंय, जर मला हे सुधारायचं असेल तर ते समजून घ्यावं लागेल की काय वाक्य मी स्वतःच स्वतःला सांगते. आणि हे कसं करायचं आहे, नेहमीसारखंच आपल्याला ते लिहून काढायचं आहे. लिहिण्यावरती माझा भर आहे, कारण जोपर्यंत आपण लिहिणार नाही तोपर्यंत आपल्याला गोष्टी क्लिअर होत नाहीत. त्यामुळे मी जे स्वतःला बोलते आहे ना, ते आपण लिहून काढूया आणि मग बघूया की मी हे सेल्फ खूप जास्त परफेक्शनमुळे बोलतीये, गिल्टमुळे बोलती आहे, भीतीमुळे बोलतीये, काय नेमकं कारण आहे. कारण मला कळालं तर ते जे वाक्य मी तयार केलेलं आहे स्वतःसाठीचं, त्याला मी काहीतरी पॉझिटिव्ह मध्ये चेंज करू शकते का? की मला बोलवलेलं आहे समोर जाऊन बोलण्यासाठी, म्हणते नाही नाही मला नाही जमणार, मला नाही जमणार, नकोच ते. का बरं म्हणतेय मी मला जमणार नाहीये? कारण मी तिथे गेले आणि लोक मला हसले तर, मी परफेक्ट नाहीये, मला सगळं व्यवस्थित येत नाही, म्हणजे मी परफेक्शनच्या मागे आहे. मग हेच याच वाक्याला मी चेंज करू शकते का? आपण जाऊन प्रयत्न करूया, आपण बघूया काय होतं ते. म्हणजे मी काय केलंय, आधी मी लिहून काढलेलं आहे, मग मी त्याला चेंज केलेलं आहे आणि त्याचा उपयोग केला आहे. जेव्हा जेव्हा माझ्या मनामध्ये किंवा माझा आतला आवाज मला सांगतोय की मला हे जमणार नाही, हे चुकणार आहे, नको करू नको करू, असं जेव्हा मला सांगतोय तर मी चेक करायला पाहिजे की का बरं का बरं असं सांगितलं जात आहे, खूप जास्त धोका आहे म्हणून सांगितलं जात आहे का? Then yes, I have to stop there and मी थोडासा विचार करायला पाहिजे. पण नसेल तर वाक्य चेंज करायचं आणि करायचं आहे. त्यामुळे आतला आवाज आपल्या सुरक्षिततेसाठी आहे, पण ती टेप जर खराब झाली असेल तर ती तेच तेच वाजेल, तेच तेच आपल्याला ऐकवेल आणि आपली प्रगती थांबणार आहे. त्यामुळे जर प्रगती करायची असेल तर या आतल्या आवाजाशी संवाद साधा.
आणि मला सांगा तुम्ही काय बदल करताय. आपण जर आतापर्यंत माझ्या चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर लगेचच करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.